Audio Jungle. Audio Jungle.
या Vitkar साहेब अधिकाऱ्यांचं करायचं काय? या Vitkar अधिकाऱ्यांचं करायचं काय? या Vitkar अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल.
काढला व्हिडिओ, काढला काढला, हा काढला काढला.
मी सांगितलं यांना प्लॅनिंग बिस्किटात खाली जाऊ नका.
त्यांना वर थांबा म्हणलं, खाली जायचं काय करतो त्यांचे?
पण तुम्हाला सांगते, आपल्या Vitkar, Rakesh Vitkar साहेब तुमचे सुरक्षा विभागाचे, त्यांनी आमच्यावरती खरोखर अन्याय केलेला आहे. सुरक्षा विभागाचे त्यांनी आमच्यावरती खरोखर अन्याय केलेला आहे. आमची विनंती आहे की ताबडतोब त्यांना या पदावरनं मुक्त करा. आमची विनंती आहे की ताबडतोब त्यांना या पदावरनं मुक्त करा.
आणि खोटे डॉक्युमेंट सगळे जोडलेले आहेत.
हात जोडून विनंती आहे.
खोटे डॉक्युमेंट.
नेहमी आमच्या दिव्यांगांवरती अन्याय तेच व्यक्ती करतो. नेहमी आमच्या दिव्यांगांवरती अन्याय तेच व्यक्ती करतो. नेहमी आमच्या दिव्यांगांवरती अन्याय तेच व्यक्ती करतो. आम्हाला प्रवेशबंदी तेच करतो. आम्हाला प्रवेशबंदी तेच करतो. आम्हाला प्रवेशबंदी तेच करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.